एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी आमचे सहकारी अनिलजी गोवेकर,
ते बंद करा.
चंद्रकांतजी हजारे हे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची मागणी अतिशय योग्य आणि रास्त आहे. गेल्या अनेक वर्षापासूनचा हा प्रश्न आहे. हा प्रश्न कुठेतरी मार्गी लागला पाहिजे त्या भावनेने त्यांनी समाजाच्या हितासाठी उपोषणाला बसले आणि आज त्यांचा नववा दिवस आहे. आज आम्ही त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली. त्याच्यानंतर आता अधिवेशन चालू आहे मुंबईमध्ये. त्यांचे जे काही प्रतिनिधी घेऊन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी सविस्तरपणे चर्चा करून त्यांच्या मागणीला योग्य न्याय देण्याची भूमिका वैयक्तिक रमेश कराड म्हणून मी एक मी सुद्धा एक ओबीसी असल्यामुळं त्या आपल्या वेदना, संवेदना, समाजाच्या भावना याचा सगळ्यांचा आदर करून शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये आपल्या मागण्यांना यश मिळवून देण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे आम्ही करू, एवढंच या प्रसंगी आपल्याला शब्द देतो. आणि तुम्ही माझी एक विनंती राहील की तुम्ही आता ट्रीटमेंट तरी चालू करावी आणि आपल्या जीवाला कुठलाही धोका होऊ नये याच्यासाठी लवकरात लवकर उपोषण सोडायचा निर्णय घ्यावा अशी माझी तुम्हाला विनंती राहील. आणि भविष्य काळामध्ये आपल्या या मागणीच्या लढ्यामध्ये रमेश कराड सुद्धा एक तुमचा सहकारी म्हणून खंबीरपणे आपल्याबरोबर राहील, एवढंच या प्रसंगी तुम्हाला सांगतो.
सर सर अ, गिरीश महाजन साहेब आणि अतुल सावे साहेब यांच्याशी देखील आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता. काय चर्चा झाली त्याचा तपशील?
गिरीश महाजन साहेब आणि अतुल सावे दोघांशी संपर्क झाला, पण आज महायुतीची एक महत्त्वाची बैठक मुंबईमध्ये असल्यामुळं त्या बैठकीला आम्ही सगळेच अपेक्षित होतो. पण गोवेकरांच्या उपोषणाच्या निमित्ताने मी काल मुंबईहून तिथं आलो. ती आजची बैठक झाल्यानंतर लगेच उद्याचं अधिवेशन आहे. अधिवेशनामध्ये मंत्र्यांना हेडक्वार्टर सोडता येत नाही. त्याच्यानंतर विधान परिषदेची निवडणूक आहे. या सगळ्या गोष्टी असल्यामुळे त्यांना यायला थोडंसं अडचण झाली. पण तरीही मी उद्या मुंबईला गेल्यानंतर जमलं तर मुख्यमंत्र्यांची आणि उपमुख्यमंत्र्यांची परवानगी घेऊन जर एखाद्या मंत्री महोदयांना लातूरला घेऊन येता आलं तर तो सुद्धा प्रयत्न मी शंभर टक्के करेन.
धन्यवाद.
उद्या दुपारी आम्ही आपा निर्णायक बैठक बोलवू. ही अवस्था आम्हाला बघू वाटत नाही. ऐका ऐका ऐका. नाही, सगळ्यांचं मत आहे, जिल्ह्यातले सगळे मंत्री त्यांचं मत आहे की यांचं फायनल निर्णय यांना विचारला तरी यांच्या पद्धतीचा धोरण आम्ही ते बसणार नाही. सगळ्याचं मत आहे. तुम्ही म्हणता त्या पद्धतीने नियोजन लागत असेल तर
लागत असेल तर देता येईल.
एक काम करा आपा, उद्या तुम्ही उद्या उद्या त्याला तो आपण दोन वाजता काय करूया, दोन वाजता टाइम दिलाय.
संध्याकाळी उद्या संध्याकाळी निघणार आहे.
दोन वाजता आम्ही जर हे झालं सगळे तुम्ही पण या, आपण सगळे चर्चा करून फायनल करू, असं करू ना.
फायनलच करू.
म्हणजे बाकीच्या बी लोकांना थोडं म्हणजे दोनचा टाइम दिलाय, दोनच्या टाइमला सगळे बसून सगळे चर्चा करून काय असं बाकीच्यांना पण थोडं नाही लांब व्हायचं नाही.
ते निर्णयच करा. आता हो, आता जास्त लांब अफवा पुन्हा
नाही, चांगलं पाहिजे म्हणूनच आम्ही तर नाही, त्यांनी जबाबदारी घेतली म्हणून आपण विषय घ्यायला.
उपोषणकर्त्याचं निश्चितच मनोबल वाढलेलं आहे. त्यासाठी मी आपणांना विनंती करतो की आपण यांच्याविषयी, या मनोबल वाढवण्याविषयी आपले दोन शब्द बोलावे.